फक्त एवढ्याच भागात लावा, जिथं पांढरा कापड येईल तिथे बंद होईल. बरोबर, एवढ्या ह्याच्यात लावा ते, तर चांगलं दिसेल जरा सगळ्या पक्षांनी. ते झालं.
ते स्वप्नील त्यांना बोलवलं नाही.
आणि नंतर सूत्रसंचालक प्रोफेसर माणूस ते नेमलेलं आहे ना, त्याला त्याला जी काय माहिती द्यायची आहे बाळामामांची जबाबदारी कोणाला तरी दिली बोलता, हा ते दिली.
योगेशला सांगतो.
नंतर हे जे फोटो आहेत ना, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज, महात्मा गांधी, सावित्री, त्याच्यात बाळासाहेब आणि दिघे साहेब, तर ते कसे करायचे ना, तू अरुण बरोबर बोलून घे ना तुमचा, कारण तुम्हाला फ्रेम सगळ्या लावता, हार आधीच घालून घ्यायचे. फक्त महाराज आणि बाबासाहेबांचा स्टॅच्यू असेल ना, त्याला हार घालायचं मावकावून घालायचं, तर ते चांगलं होईल. सगळ्यांना हार घालणं अवघड. नंतर Social मीडिया आजपासून प्रसिद्ध झालं, सभा झाल्यावर प्रेस कॉन्फरन्स घ्यायची की नाही ते त्यांच्याशी बोलून ठरवा आणि ते डिक्लेअर करायला लागेल.
दोनच जण सांगितले.
तेवीस कल्याण तेवीस भिवंडी लोकसभेचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचारार्थ उद्या या ठिकाणी यशवंतराव चव्हाण क्रीडांगणामध्ये महाआघाडीची जाहीर सभा लावलेली आहे. राष्ट्रवादीचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि शिवसेना नेते संजय राऊत हे या ठिकाणी येणार आहेत.
अ, कसं काय नियोजन असणार आहे आणि अ, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी असणार आहे, काय नेमकी माहिती?
नियोजन म्हणजे आज देशाची पूर्ण हवा बदललेली आहे. जे म्हणत होते की आम्ही चारसो पार जाणार आहे, ते आज तीनशे पार पण जातात की नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून कल्याणकर जनतेला पण एक या नेत्यांचा विचार ऐकायला मिळावेत म्हणून या सभेचं आयोजन केलेलं आहे.
किती मोठा स्टेज बांधण्यात आलेला आहे, किती लोकांची व्यवस्था केली आहे, कशा पद्धतीने?
या सभेसाठी भव्य असं व्यासपीठ उभारलेलं आहे. एल ई डी स्क्रीन लावण्यात येतील, संपूर्ण शहरामध्ये झेंडे लावून वातावरण तयार करण्यात येईल आणि या ठिकाणी एक सात हजार लोकांची व्यवस्था होईल, बसाची व्यवस्था होईल, एवढी व्यवस्था करण्यात आलेली आहे.